नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा इकडे आज गहू तांदूळ पापड करणार आहे मी. चुलीवर मस्त जाळ चालू आहे, थंडी पण भरपूर आहे. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर आज आहेत गहू तांदूळचे पापड. सहा किलो पीठ टाकलेले आहे. पीठ छान शिजतंय मस्त. आणि आता खिशी तयार करून घ्यायची. तर गहू तांदूळच्या पापडची ऑर्डर आलेली होती आणि आज सकाळी सकाळी ते पीठ तयार चालू आहे. आता गहू तांदूळचं पीठ शिजते आणि आता पंधरा मिनिटं शिजलेले आहे. आता आपण त्याची खिशी तयार करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही गहू तांदूळ पापड खूप छान झालेला आहे मस्त. तर आता मी अशाच प्रकारे पूर्ण पापड लाटून घेणार आहे. भरपूर ताईंच्या फोन आलेले की गहू तांदूळच्या पापडचं पण व्हिडिओ टाका. कलरही छान आलेला आहे मस्त पापडांना. तर बघा किती छान पापड झालेले आहेत मस्त. पूर्ण आज गहू तांदूळाचे पापड बनवलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.